दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्द तालुका तळा मौजे बेलघर येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत चष्मा वाटप कार्यक्रम वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट व तेरणा स्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नेरळ ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्द तालुका तळा आयोजित शिबिर उत्साहात संपन्न झालाय. या शिबिरासाठी दोनशे एकोणसत्तर लोकांनी सहभाग घेतला. त्यापैकी एकशे सात लोकांना मोफत चष्माही देण्यात आला. आलेल्या लोकांना गोळ्या औषधं देण्यात आली. तपासणी करून तीस लोकांना येत्या पाच मार्च या तारखेला तेरणा हॉस्पिटल नेरूळ येथे पुढील उपचाराकरता बोलवण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय नामदार कुमार अदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी फोनद्वारे माहिती घेतली व शुभेच्छा दिल्या. तसेच शिबिरासाठी प्रमुख उपस्थिती श्री महादेव शिंदे, गटविकास अधिकारी तळा, श्री उत्तमजी जाधव, सामाजिक न्याय व विधी विभाग जिल्हाध्यक्ष, श्री देवीदास रामाने, युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळा, श्री भावेश करंजे, श्री नामदेव जाधव यांनी सुद्धा या आरोग्य शिबिराला भेट दिली. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी विशेष म्हणजे श्री राजेश मटकर साहेब, तेरणा हॉस्पिटल, डॉक्टर रवींद्र कदम आणि तळा प्राथमिक आरोग्य केंद्र डॉक्टर होमसांगडे यांची टीम यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं. बेलघर येथील सर्व विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेऊन सहकार्य केलं. श्री लक्ष्मण भोईर उपसरपंच, अजय सावंत, सुभाष खिडबिडे, रश्मी अंबारले, राजेश खेरे ग्रामसेवक, विजय अंबारले कर्मचारी, सायली मोहिते अंगणवाडी सेविका, मदतनीस आशा सेविका उपस्थित होत्या. आरोग्य शिबिर करून आपल्या गरीब गरजू खेडेगावातील लोकांना याचा उपयोग झाला पाहिजे. आपल्या आरोग्याची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही या शिबिर घेण्याचा प्रयत्न केला आहे. सरपंच श्री प्रवीण चंद्रकांत आंबर्ले यांनी आपलं मनोगत मांडताना व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट तेरणा हॉस्पिटल यांनी सहकार्य केलं आणि त्या सर्वांचं सरपंच श्री प्रवीण चंद्रकांत आंबर्ले यांनी विशेष आभार मानलेत.